मान्य श्री कैलासजी कांतीलालजी जैन, मान्य डॉक्टर श्रीमती शशीताई भगवान आहिरे, मान्य श्री शंतनू शरदचंद्र जोशी, मान्य दत्तात्रराम चाळके साहेब, मान्य राजेंद्रजी राठी, मान्य डॉक्टर सो योगिता अपूर्व हिरे, मान्य श्री अद्वैत प्रशांत हिरे, मान्य श्री दीपक कुमार पन्नालालजी चोरडिया, मान्य श्रीमती इंदिराताई बळीराम हिरे, राजारामजी बळीरामजी पान राजारामजी दिनकरजी पानगावाने, मान्य डॉक्टर अपूर्व हिरे, तसेच मान्य श्री प्रसाद विजय पाटील, मान्य अन्सारी इम्तियाज अहमद, मान्य श्री किरण जगन्नाथ गोरे, मान्य श्री मनोहर तुकाराम जाधव, मान्य श्रीमती मृणिलाताई लक्ष्मण पाटील, मान्य डॉक्टर अपूर्व हिरे, अजित गोपाळराव मांडगावाने, मान्य श्री अशोक लक्ष्मण भाबड, मान्य श्री नारायण तुकाराम थेटे, मान्य श्री कैलास श्रीकृष्ण जाधव, मान्य श्री गिरीश वसंत कुलकर्णी, कैलास हरी येवले साहेब, मान्य श्री शरद किसन कोसारे, मान्य श्री राजकुमार चंपालाल संकलेचा, तसेच महाराष्ट्र जिल्हा असोसिएशन अमरावती जिल्हा असोसिएशनचे अध्यक्ष अरविंदजी गवांडे, अकोला वाशिम अर्बन बँक्स कोऑपरेटिव्हचे अध्यक्ष ज्ञानचंदजी गर्ग साहेब, विशेष जिल्हा लेखा परीक्षक ए के पाटील साहेब, सीओ न्यूजच्या खुशबू सोनी या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी मंचावर यावे. हा, चालू पाहिजे हळूहळू.
हे सहकाराचे गाणे.
बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट 1949 या काही ठळक बाबी या ठिकाणी मी तुम्हाला नमूद करतो की भारतातील बँकेवर नियंत्रण ठेवण्याच्या हेतूने दिनांक 16 मार्च 1949 रोजी बँकिंग कंपनीज ॲक्ट 1949 अस्तित्वात आला. त्यानंतर दिनांक 1 मार्च 1960 रोजी सदर कायद्याचे बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट 1949 असे नामकरण करण्यात आले. बँकिंग रेग्युलेशन ॲक्टमधील बदलामुळे सहकारी बँकेचे विश्व आणि त्याच्या नियंत्रणाची पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल असा झाला. देशभरातील बँकांना हा कायदा 1949 पासून लागू झाला असून सहकारी बँकांना या कायद्यामधील कलम 56 द्वारे सन 1966 साली अंतर्भूत करण्यात आले. मार्च 2020 मध्ये कोविड संदर्भात लॉकडाऊन सुरू होण्याआधी लोकसभेचे बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट 1949 मध्ये ही सुधारणा करणारे बिल पारित करण्यात आले. मार्च 2020 अखेर लॉकडाऊन सुरू झाल्यामुळे हे बिल राज्यसभेत जाऊ शकले नाही. हे बिल तातडीने मंजूर करावे असा आग्रह रिझर्व्ह बँकेने धरल्यामुळे केंद्र सरकारने 26 जून 2020 रोजी बँकिंग रेग्युलेशन ॲक्टमधील अमेंडमेंट बिल संदर्भात अध्यादेश जारी केला. या अध्यादेशातून अंतर्भूत असलेले सेक्शन 4 हा केंद्र शासनाने अधिसूचित केल्यानंतर लागू होणार होता. त्यानुसार विधी मंत्रालयाने 29 जून 2020 रोजी हा अध्यादेश अंमलात आणण्याकरता सुधारित अध्यादेश त्या ठिकाणी जारी केला. या अध्यादेश जारी झाल्यानंतर सप्टेंबर 2020 मध्ये राज्यसभेमध्ये हा कायदा पारित करण्यात आला व 29 सप्टेंबर 2020 रोजी सर्व बदल नागरी सहकारी बँकांना पूर्वलक्षी प्रभावाने म्हणजे 29 जून 2020 पासून लागू करण्यात आले. त्यानंतर 26 जून 2020 रोजी बँकिंग रेग्युलेशन मधील अमेंडमेंट बिल संदर्भात अध्यादेश जारी करण्यात आला. बँकिंग रेग्युलेशन ॲक्टमधील बदल हे नॅबकॅप व फेडरेशनला यांच्याशी चर्चा न करता परस्पर पास करण्यात आले. त्यामुळे नागरी सहकारी बँकेच्या वास्तवातील अडचणी विचारात घेतल्या गेल्या नाहीत. बँकिंग रेग्युलेशन ॲक्टमध्ये या नवीन तरतुदी संदर्भात सहकारी बँकिंग क्षेत्रामध्ये सभासदांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. या विषयावर बँकिंग क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्ती आपले वेगवेगळे मत मांडत असल्यामुळे अजूनही गोंधळ वाढत असल्याचं दिसून येत आहे. बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट पास झाल्यानंतर बी जवळपास वर्ष 2 वर्ष रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने कोणतेही मार्गदर्शक तत्व अजूनपर्यंत चालू केलेले नाही. त्यामुळे सद्यस्थितीत कायद्यामध्ये असलेल्या जुन्या तरतुदी तशाच लागू असल्याचं दिसून येत आहेत. या विषयावरती आपल्या या ठिकाणी उपस्थित असलेले मिलिंदजी काळे या परिसंवादाला अध्यक्ष म्हणून या ठिकाणी हजर आहेत. तसेच या परिसंवादामध्ये भाग घेणारे श्री लक्ष्मणजी बळीरामजी सांगेवार हे नांदेड मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे उपाध्यक्ष आहेत. जयंत शंकर जळगावकर हे दापोली अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष आहेत. मान्य श्री आनंद कटके साहेब, जिल्हा उपनिबंधक, नागरी सहकारी बँक विभाग, मान्य सहकार आयुक्त व निबंधक, महाराष्ट्र शासन या ठिकाणी आहेत. मी स्वतः अजय जवेरीलाल ब्रह्मेचा, महाराष्ट्र फेडरेशनचा अध्यक्ष, नाशिक जिल्हा बँक असोसिएशनचा माजी अध्यक्ष आणि संचालक या ठिकाणी तुमच्यासमोर मॉडरेटर म्हणून या परिसंवादाची भूमिका मी या ठिकाणी पार पाडत आहे.
गाडी आहे, ते उभी आहे, काढायची.
MH 12 RF 9481 कोणाची गाडी असेल ती कॅटरिंगवाल्याच्या त्या मंडपासमोर उभी आहेत, त्यामुळे त्यांच्या कार्याला काहीतरी अडचण येत आहेत. कृपया त्यांनी ती गाडी तिथनं हटवून व्यवस्थित ठिकाणी पार्किंग करावी. धन्यवाद.
नवीन क्रांती केली या साखर उद्योगाने.
सहकाराची महती गाऊया एकमुखाने, हे सहकाराचे गाणे.
नवीन बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट जेव्हा सहकारी बँकांना लागू झालं त्यामध्ये सर्व बँका फार मोठ्या प्रमाणात साशंक अशा झाल्यात का हा जो सेक्शन 10 आहेत हा आपल्याला कशा पद्धतीने लागू होईल आणि त्यामध्ये असलेले कलम कोणत्या पद्धतीने त्यावर आपण बँकेने कार्य करावं अशी संभ्रम अवस्था त्या ठिकाणी त्यांची झालेली आहेत. एक दोन चार मुद्दे ज्या ज्यात महत्त्वाचे आहेत, जे वक्ते त्यांच्यावर बोलणार आहेत, म्हणजे बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट झाल्यावरती सहकारी बँकेचं भागभांडवल परतावा जो ज्यांचे सभासद कॅन्सल करून आपण पैसे परत देतो त्या ठिकाणी असलेली ती तरतूद असो, संचालकांची पात्रता आणि व्यावसायिक पात्रता यांचे निकष असो, बोर्ड ऑफ मॅनेजमेंट व्यवस्थापन मंडळ याबद्दल असलेला संभ्रम, पूर्णवेळ, अर्धवेळ अध्यक्षपद याबद्दल असलेली भूमिका, व्यवस्थापकीय संचालक व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नियुक्तीसाठी आता रिझर्व्ह बँकेची पूर्व परवानगी घेणे आवश्यक आहेत. अशा असंख्य अशा गोष्टी आहेत लहान, ज्या सेक्शन 10मध्ये असतील, वेगवेगळ्या असतील, त्या ठिकाणी आपल्याला त्याची संपूर्ण माहिती व्हावी आणि त्याच्यात तुमच्या अडीअडचणी या लोक तज्ज्ञांच्या विचारातून सुटतील याची मला पूर्णपणे खात्री आहे. ठीक, चालू. आपण या परिषद संवादाला सुरुवात करूया. सर्वांना माझा नमस्कार. आपण सर्वांनी नाशिकच्या सुप्रसिद्ध मिसळीचा आस्वाद निश्चितच घेतला असेल याची मला खात्री आहे. आज दिवसातील पहिला व सहकार परिषदेतील तिसऱ्या परिसंवादाला आपण सुरुवात करीत आहोत. या परिसंवादाचा विषय बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट व नागरी सहकारी बँका. सर्व मान्यवर व्यासपीठावर उपस्थित झालेले आहेत. परिसंवादाची सुरुवात होण्यापूर्वी आपल्या सर्वांना मी विनंती करतो की या आलेल्या सर्व वक्त्यांचा आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. सर्वप्रथम उपस्थितांचा सन्मान सोहळा संपन्न होईल. त्यानंतर मी अजय ब्रह्मेचा, अध्यक्ष, महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह फेडरेशन लिमिटेड, मुंबई व संचालक, नाशिक जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड, नाशिक या परिसंवादाचा मॉडरेटर म्हणून सूत्र अध्यक्षांच्या हाती सुपूर्द करेल. सुरुवातीला आपण या परिसंवादामध्ये उपस्थित असलेले अध्यक्ष, वक्ते आणि अतिथी यांचा सन्मान करूया. बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट व नागरी सहकारी बँका या आजच्या परिसंवादाचे अध्यक्ष मान्य श्री मिलिंद काळे साहेबांचा सन्मान महाराष्ट्र राज्य सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड, मुंबईचे संचालक, हस्ती कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष आणि जी आपल्याला सर्वांना जी बॅग ज्यांनी आपल्याला भेट दिली असे श्री कैलासजी जैन यांनी करावा अशी मी विनंती त्यांना करतो. मान्य काळे साहेब हे कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, पुण्याचे अध्यक्ष, महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह बँक फेडरेशनचे स्वीकृत संचालक व कोऑपरेटिव्ह बँक ऑफ इंडियाचे उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. आपण जोरदार टाळ्या गाजवून त्यांचा सन्मान करूया. नाशिक जिल्हा विशेष लेखा परीक्षक मान्य श्री ए के पाटील यांचा सन्मान नाशिक जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशनचे संचालक मान्य श्री शरद कोशिरे साहेब यांनी करावा ही मी त्यांना विनंती करतो.
जगण्याला मिळे उभारी, पंखांना नवी भरारी.
हे सहकाराचे नाते चला जपूया अंतरी.
एक एक दिशा.
या सहकार परिषदेचे सहप्रायोजक असलेल्या सीओ न्यूजच्या मान्य खुशबू सोनी यांचा सन्मान चांदवड मर्चंट बँकेचे संचालक, न्यूबाचे संचालक श्री राजकुमारजी संकल्याचे यांनी करावा.
सहकाराचे गाणे. बँक असो वा पतपेढी, असोत ग्राहक भांडारे, दुग्ध पणन अन विकास संस्था नभी झळकले.
आजच्या परिसंवादातील वक्ते मान्य श्री लक्ष्मण सांगेवार यांचा सन्मान
साखर उद्योगाने
सटाणा मर्चंट बँकेचे माजी चेअरमन कैलासजी येवला, न्यूबाचे संचालक कैलासजी येवला साहेब यांनी करावा विनंती करतो.
सहकाराचे गाणे.
आजच्या परिसंवादातील वक्ते मान्य जयवंत जळगावकर यांचा सन्मान विश्वास बँकेचे सीईओ प्रसाद पाटील सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. मान्य जळगावकर साहेब दापोली अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड दापोलीचे अध्यक्ष आहेत. तसेच ते महाराष्ट्र राज्य सहकारी bank association Mumbai, the Maharashtra urban cooperative bank federation Mumbai यांचे संचालक म्हणून त्यांनी पहिली काम पाहिलेले असून California public university of America यांच्याकडून doctor of social science in cooperative banking ही मानाची डिरेक्टर पदवी त्यांनी या ठिकाणी मिळवलेली आहे. आजच्या परिसंवादातील वक्ते मान्य श्री अनंत कटके साहेब यांचा सन्मान गोदावरी बँकेचे सीईओ साहेब यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
जगण्याला मिळे उभारी, पंखांना नवी भरारी.
हे सहकाराचे नाते चला जपूया अंतरी.
Maharashtra urban cooperative bank federation limited मुंबईचे संचालक मान्य श्री शांतनू जोशी साहेब यांचा सन्मान लासलगाव मर्चंट बँकेचे सीईओ श्री मनोहरजी जाधव साहेब यांनी करावा विनंती करतो.
एकमुखाने हे सहकाराचे गाणे.
महाराष्ट्र राज्य बँक असोसिएशन संचालक श्री राजेंद्र सूर्यवंशी साहेब यांचा सन्मान बिझनेस बँकेचे सीईओ श्री अशोक भाबड साहेब यांनी करावे विनंती करतो.
विकास संस्था नभी झळकले तारे.
नवीन क्रांती केली या साखर उद्योगाने.
सहकाराची महती गाऊया एकमुखाने, हे सहकाराचे गाणे.
महाराष्ट्र राज्य सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड मुंबईचे संचालक मान्य श्री कैलास जैन यांचा सन्मान समर्थ बँकेचे सीईओ श्री गिरीश कुलकर्णी साहेब यांनी करावा विनंती करतो.
हे सहकाराचे गाणे, हे नव्या युगाचे गाणे. सहकाराची महती गाऊया एकमुखाने, हे सहकाराचे गाणे.
Akola Washim urban banks cooperative bank असोसिएशनचे अध्यक्ष मान्य श्री ज्ञानचंदजी गर्ग यांचा सन्मान प्रगती अर्बन कोऑपरेटिव्हचे मुख्य सचिव मान्य श्री किरण गोरे साहेब यांनी करावा अशी विनंती करतो.
जगण्याला मिळे उभारी.
महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह बँक्स फेडरेशनच्या संचालिका मान्य डॉक्टर शशीताई आयरे यांचा सन्मान जनता कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडचे मालेगावचे मुख्य कार्यकारी अधिकारी मान्य अन्सारी अहमद यांनी करावा अशी विनंती करतो.
एक दिशा झगमगली या समर्थ सहकाराने. सहकाराची महती गाऊया एकमुखाने, हे सहकाराचे गाणे.
मंचावरील सहकार क्षेत्रातील सर्वच मान्यवरांचा सन्मान सोहळा संपन्न झालेला आहे. आता आपण आजच्या परिसंवाद बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट व नागरी सहकारी बँक या विषयावर चर्चेला सुरुवात करीत आहोत. मी अजय ब्रह्मेचा, अध्यक्ष, महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह फेडरेशन मुंबई, संचालक, नाशिक जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड नाशिक. पुढील सूत्र आजच्या परिसंवादाच्या.